आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Santosh Taralkar, प्रभाग क्रमांक सहा अ मधून उमेदवारी मला जनतेने दिलेली आहे. तरी मी प्र जनतेच्या प्रत्येक समस्यावर अ, समस्यावर अ, समस्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीन. नमस्ते.
नमस्कार, मी नंदकुमार पाटील, प्रभाग क्रमांक सहामधील उमेदवार, शिवसेनेच्या वतीनं आम्ही उभा आहे. त्याचबरोबर तारळेकर मॅडम आणि काजल म्हेत्रे आमच्या या तीन उमेदवारांचे धनुष्यबाण हे चित्र आहे आणि या तिन्ही चित्रावरती आपण सगळ्यांनी बटन दाबून आम्हाला आशीर्वाद निश्चितपणानं प्रभाग क्रमांक सहामध्ये देतील अशा प्रकारची आशा या निमित्तानं व्यक्त करतो. सुहासभाई यांच्या आणि अमोलदादांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं बदल हा आम्ही परिवर्तन करून दाखवण्यासाठी आम्ही निश्चितपणानं सर्व कार्यकर्ते युवापाड आमच्यावरती प्रेम करतायत, नागरिक आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि निश्चितपणानं ह्या वेळेला बदल होईल अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. विकास कामाला प्राधान्य देण्यासाठी आमच्या हातून निश्चितपणानं प्रयत्न होईल. आम्ही मतदाराशी कधीही प्रतारणा करणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही काम करून दाखवू एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक सहामध्ये आज घर टू घर प्रचाराचा आपण काम सुरू केलं आहे आणि या प्रभागाचे उमेदवार आदरणीय नंदकुमार बाबुराव पाटील, दुसरे आमचे उमेदवार भाग्यश्री संतोष तारळकर आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ काजल संजय म्हेत्रे या तिघांच्या प्रचारासाठी एकत्रितपणे आम्ही सगळ्या प्रभागामध्ये घर टू घर फिरतोय आणि प्रचंड उत्साह आणि प्रचंड मोठा प्रतिसाद मतदारांच्या वतीनं शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना मिळतोय. त्यामुळे मला पूर्ण खात्री झाली की या वेळेला सत्तांतर होणार. विट्यातली लोकांची मानसिकता ही सत्तांतराच्या बाजूने झुकलेली आहे आणि निश्चितपणे लोक आम्हाला एक संधी या नगरपालिकेमध्ये चांगलं काम करण्यासाठी निश्चितपणे आम्हाला देतील असे पूर्ण आत्मविश्वास आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही विजयासमीप पोचलोय. फक्त आमची भूमिका जी विकासाची भूमिका घेऊन आम्ही काम करतोय, कारण मी अजूनही टीका टिप्पणी बाजूला ठेवून केलेलं काम आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे हे सांगूनच आम्ही मतदारांच्या पर्यंत जातोय. आणि आत्ता पण ह्या अडीच वर्षामध्ये जे केलेलं काम आहे त्या कामाच्या जोरावरती निश्चितपणे लोकांच्या मध्ये खूप मोठा उत्साह आहे आणि लोक आमच्या पाठीमागं खूप ताकदीनं उभं राहतील असा मला विश्वास आहे.
कोणाची होणार आहे आपल्या विट्यामध्ये?
मा- अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते, यांची सभा होण्याची शक्यता आहे.
होणार आहे किती तारखेला?
ते आज संध्याकाळी पण कन्फर्मेशन होईल, पण त्यांची एक सभा मोठी होण्याची शक्यता आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.